जनशक्ती न्यूज जनतेसाठी आज सकाळी ठीक सव्वा आठ वाजता माझी आमदार कॉम्रेड नरसय्या अडम्मास्तरांनी आपल्या परिवारातील सदस्यांसह मतदानाचा हक्क बजावला नगर येथील ज्ञानसागर प्रशाला येथे कॉम्रेड आडम अडम्मास्तर यांच्या पत्नी कामिनीताई आडम मुलगा डॉक्टर किरण आडम मुलगी नीलिमा आडम यांनीही मतदानाचा हक्क बजावला बहुमताचा आकडा घालण्याकरता ते प्रयत्न करू लागले दोनशे बहात्तर येतील का, का नाही रोज त्यांच्या बैठका चालू आहेत कधी अशा बैठका मी बघितलं नाही नड्डा साहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत तर त्यांना कुठंतरी जाणीव झालेलं आहे लोक आता जागृत झालेले आहेत अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राज्याचा संघर्ष केरळमध्ये आहे तामिळनाडूमध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंडमध्ये आहे पंजाबमध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही त्यांचं उत्पन्नाचा तुम्ही इच्छा आहे तोही देत नाही तो कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना दिलं केंद्र आणि राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कोंडी प्रयत्न करता तेलंगणाचा मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकचा मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कोंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणाऱ्या लोकांना राज्यपाल बसवायचं घटना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे गलत घटना हे उलतवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या बाजूने येईल असं माझा अंदाज आहे